स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. यूट्यूब फॅमिली या सगळ्यांनी आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे किरण गोटे. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे पटापट. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या सगळ्यांच्या इथं जयंती साजरी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. काय चाललंय बाकी? माझ्या लाईव्हला अजून येत राहते नो. मोबाईल घ्या ना त्याच्याकडून,
तू तुझा घ्यायला पाहिजे होता येडे.
घ्या बरं.
त्याच्यावर जास्त लोक येतो. आला का कोण याच्यावर?
अजून आलं नाही बघू.
किती मिनिटं झाले?
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच यूट्यूब फॅमिली. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा यूट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. आपल्या कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. हे मोबाईल द्या त्याला, ते द्या इकडं. चला लवकर लवकर या यूट्यूब फॅमिली. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. भीम जयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. किरण गोटे या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बाकी यूट्यूब फॅमिली सगळ्यांचे जेवण झाले का सांगा बरं कमेंट करून. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. चला बघू म्हणलं मी लाईव्ह घेऊन बघते आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. अजूनपर्यंत आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला आले नाहीये. आपण थोडे वेळ वाट बघूया. आले कोणी तर ठीक आहे, नाही तर आपण लाईव्ह बंद करू.
आले का कोण?
चला लवकर लवकर.
आले का कोण? चार मिनिटं झाले का?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. युट्यूब फॅमिली लवकर लवकर या सगळ्यांनी. कुठं गेले सगळेजण आज? चला लवकर लवकर. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
राम भाई
दा हे मोबाईल द्या त्याला. कोण नाही आलं, तीन मिनिटं झाले.
हा.
ते मोबाईल द्या ना.
ते मोबाईल.
हे घ्या.